नमस्कार मित्रांनो, आपला जो धर्मादायचा पेपर चालू आहे सध्या, तर त्याच्यामध्ये जो आपला 4 तारखेचा पेपर झाला होता आणि आज जो 6 तारखेचा पेपर झाला त्याच्यामध्ये 1857च्या उठावावरती त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत. आणि त्याचं स्वरूप कसं आहे की त्यांनी विचारलं आहे की एखादा रिजन विचारला आहे आणि त्याचं नेतृत्व कोणी केलं हे विचारलं आहे. आणि दुसऱ्या स्वरूपाचा त्याचा प्रश्न असा बनतो की ते उठाव दडपण्याचे काम कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने केलं, जे की आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. खूप शॉर्ट नोट्स आहे, छोटा व्हिडिओ असणार आहे. आणि हे ते दोन प्रश्न होते. तर पहिला प्रश्न आपण बघूयात की 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात कानपूर येथील उठावाचे नेतृत्व कोणी केलं, हे याचं उत्तर आहे नानासाहेब म्हणून. आणि आजच्या याच्यातला प्रश्न होता 1857च्या उठावात लखनौ येथे ब्रिटिशांविरुद्ध लढ्याचे नेतृत्व कोणी केले, तर त्याचं उत्तर आहे बेगम हजरत महल. आता याला लक्षात कसं ठेवायचं ना, आता भरपूर ठिकाणी रिवॉल्ट झालेले होते, ते सुद्धा मी तुम्हाला शॉर्टकट ट्रिक स्वरूपामध्ये सांगणार आहे. तर आपण वन बाय वन बघूयात. तर 1857चा उठाव, आता त्याचे कारणे परिणाम हे आपण डिस्कस करणार नाही, एक्झामला जे येतं किंवा जे फॅक्ट्स गरजेचे तेवढे आपण करूयात. तर दिल्लीला जो उठाव झाला होता त्याचं नेतृत्व केलं होतं जनरल बख्त खान याने. आता दिल्ली कसं लक्षात ठेवायचं, मुघलांचं राज्य होतं, मुघलांचं राज्य होतं आणि मला वाटतं तेव्हा बहादूर शाह जाफर हा मुघलांचा हे होता, राजा होता आणि त्याचं नेतृत्व मग ह्या जनरलनी केलं होतं, जनरल बख्त खान यांनी. तर कसं लक्षात ठेवाल की मुघलांचं राज्य होतं त्याच्यामुळं कोणतरी एक इस्लाम व्यक्ती येणार आहे. आता हे कसं आहे ना, काय म्हणतात त्याला, धार्मिक गोष्टीकडे जायला नाही पाहिजे, पण आपल्याला लक्षात ठेवायचं किंवा मग ट्रिक लक्षात ठेवायचे आहे तर त्यानुसार लक्षात ठेवा किंवा त्याला लॉजिकल वेने लक्षात ठेवा. पण जनरल बख्त खान हे दिल्लीचे नेते होते असं लक्षात ठेवा उठावाचे. आणि त्या उठावाला ब्रिटिश प्रतिकार कसा भेटला किंवा मग ते उठाव दडपण्याचे ब्रिटिशांकडून जे एफर्ट झाले त्याच्यामध्ये कोणकोणते अधिकारी होते, तर लेफ्टनंट विलिब्बी होतं, जॉन निकल्सन होतं आणि लेफ्टनंट हडसन होतं. आता याच्यामध्ये ना शेवटी तुम्हाला सन दिसणार आहे, सन दिसणार आहे आणि इथं मी बॉय असं लक्षात ठेवलं होतं. तर मग मी असं लक्षात ठेवलं होतं की दिल्लीच्या देवाच्या मुलांनी हा उठाव दडपला होता. जिथं जिथं सन शेवटी येणार आहे ना, तर ते अधिकारी दिल्लीच्या उठाव दडपण्यामध्ये एकदम फ्रंटला होते. पुढचा आपला आहे कानपूर प्रदेश, किंवा आपण त्याला असं म्हणू शकतो की जे कानपूरचं केंद्र होतं तर त्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं, तर ते उठावाचं नेतृत्व नानासाहेब यांनी केलेलं होतं. आणि हा राज्यसेवा 2024 पूर्वचा प्रश्न होता. आणि हे उठाव दडपण्याचं काम Sir Hugh Wheeler, Sir Colin Campbell यांनी केलेलं होतं. आता हे ब्रिटिश अधिकारी होतं, यांनी हे उठाव दडपण्याचं काम केलेलं होतं. तर परत एकदा बघूयात की कानपूरचा उठाव हा नानासाहेब पेशवे यांच्या नेतृत्वाखाली झालेला होता आणि उठाव दडपण्याचं काम सर ह्यू व्हीलर आणि सर कॉलिन कॅम्बेल यांनी केलेलं होतं. आता मी कसं लक्षात ठेवलं होतं ना, जे नानासाहेब होते ना तर ते पेशवे असं लक्षात ठेवलं मी. आणि व्हीलर म्हणजे काय की त्या काळामध्ये जे राजे किंवा मग पेशवे लोक होते फक्त त्यांनाच गाड्या वगैरे भेटायच्या, त्या अनुषंगाने मी लक्षात ठेवलेलं होतं.
पुढचं आहे आपलं लखनौ हा केंद्र आणि लखनौच्या केंद्रामध्ये जे उठाव झाला होता त्याचं नेतृत्व बेगम हजरत महल यांनी केलेलं होतं आणि हा उठाव दडपण्यासाठी Henry Lawrence, Brigadier English, Henry Havelock, James Outram आणि सर कॉलिन गॅम्बल होते. याच्यामध्ये ना हॅवलॉक हा लक्षात ठेवा, कारण की हाच एक्झामला विचारला जातो आणि हेनरी लॉरेन्स पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता मी कसं लक्षात ठेवलं होतं ना की लखनौ बेगम हजरत महल, आता लखनौ हे उत्तर प्रदेशमध्ये येतं आणि लखनौमधला महल मी असं लक्षात ठेवलं होतं की उठावचं नेतृत्व कोणी केलं तर महल यांनी केलं किंवा बेगम यांनी केलं, लखनौच्या बेगमनी केलं असं लक्षात ठेवलं होतं. आणि बेगमला मग त्यांनी एका खोलीमध्ये लॉक करून ठेवलं होतं. मी ह्या पद्धतीने लक्षात ठेवायचा प्रयत्न केला होता. आता तुम्ही जर हे ऑलरेडी पाठ केलं असेल तर तुम्ही तुमच्या ट्रिक वरती हे राहा, ठाम राहा आणि याला विसरून जा मी काय सांगितलं ते. फक्त इथं आपण रिव्हिजन करत आहोत असं तुम्ही कन्सिडर करा. पण ज्यांनी केलेलं नाही त्यांनी असं लक्षात ठेवू शकता की लखनौ जर म्हणलं तर लखनौचा महल लक्षात आणायचा आणि महलामध्ये कोणाला लॉक केलेलं आहे तर बेगम हजरत महलला लॉक केलेलं आहे असं लक्षात ठेवा. पुढचा आहे आपला बरेली हा केंद्र. तर बरेली या केंद्रामध्ये उठावाचं नेतृत्व खान बहादूर यांनी केलेलं होतं. पुढचा आहे आपला बिहार, हे खूप महत्त्वाचं आहे, हे पण विचारलं जाण्याची शक्यता आहे. तर बिहार या केंद्रामध्ये उठावाचं नेतृत्व कुंवर सिंग यांनी केलेलं होतं. राजा कुंवर सिंग होते. कुंवर सिंह हे महत्त्वाचे, ते लक्षात ठेवा. आणि बिहार साईडचं तुम्हाला नावसुद्धा हे म्हणजे जाणवेल की बिहारला अशी नावं असतात कुंवर सिंह वगैरे वगैरे, तर त्या अनुषंगाने लक्षात ठेवा किंवा मग वारंवार वाचायचा याला प्रयत्न करा तर तुम्हाला लक्षात राहून जाईल. पुढचं आहे आपलं फैजाबाद म्हणून. तर फैजाबाद येथील उठावाचं नेतृत्व मौलवी अहमदुल्ला यांनी केलेलं होतं. फैजाबाद याचं उठावाचं नेतृत्व कोणी केलं होतं तर मौलवी अहमदुल्ला यांनी केलेलं होतं, लक्षात ठेवायचं. पुढचं सगळ्यात महत्त्वाचे, झाशी या उठावाचं नेतृत्व राणी लक्ष्मीबाई यांनी केलेलं होतं आणि हा उठाव सर ह्यू रोज यांनी दडपलेला होता. आता राणी लक्ष्मीबाई हे सगळ्यांच्या लक्षात राहतं झाशी म्हटल्यानंतर, पण ह्या रोजला कसं लक्षात ठेवायचं ना, तसं लक्षात ठेवा की झाशीच्या राणीला रोजनी रोज दिलं होतं, म्हणजे की गुलाबाचं फूल दिलं होतं असं लक्षात ठेवा. झाशी म्हटल्यावर राणी लक्ष्मीबाई लक्षात आणायचं आणि रोज म्हणजे गुलाबाचं फूल लक्षात आणायचं, जे की तुमच्या लक्षात राहणार आहे. पुढे आहे आपलं बागपत केंद्र. त्या उठावाचं नेतृत्व शहामल यांनी केलेलं होतं. बागपत म्हटल्यानंतर शहामल लक्षात आणायचं, एवढं काही जास्त महत्त्वाचं नाही, फक्त बघून घ्या. पुढचं आहे आपलं बनारस आणि बनारसचं इथं असं प्रमुख काही नेतृत्व दिलेलं नाही. आता याचा सोर्स जो आहे तो समाधान महाजन सरांचं पुस्तक आणि स्पेक्ट्रम या पुस्तकातून मी हा डाटा घेतलेला आहे. पण हा उठाव दडपण्यासाठी कर्नल जेम्स नील यांनी प्रयत्न केलेले होते, हे लक्षात ठेवायचे. परत एकदा आपण बघूयात, दिल्ली जर म्हटलं तर दिल्लीमध्ये कोण येणार आहे? जनरल येणार आहे बख्त खान. का? कारण दिल्लीमध्ये मुघलांचं राज्य होतं, ते लक्षात ठेवायचं, त्याच्यामुळे जनरल येणार आहे. आणि दिल्लीच्या मुलांनी हा उठाव दडपला, कसं लक्षात ठेवायचं? सन जॉन निकोल्सन आणि लेफ्टनंट हडसन यांनी. पुढचं आहे आपलं कानपूर. कानपूर म्हटल्यानंतर नानासाहेब पेशवे येणार आणि गाडी येणार. मी तुम्हाला सांगितलं होतं व्हीलर म्हणून.
टू व्हीलर फोर व्हीलर कसं लक्षात ठेवायचं ते ठेवा. कानपूर म्हणल्यानंतर नानासाहेब पेशवे आणि सर you velar आणि सर कॉलिन कॅम्बल हे लक्षात ठेवायचं. लखनौ म्हणल्यानंतर आपल्याला बेगम आणि महल आठवला पाहिजे. महल म्हणल्यानंतर तुम्हाला लॉक केलेलं हे सुद्धा आठवायला पाहिजे. पुढचं आपलं बरेली. बरेली म्हणल्यानंतर खान बहादूर लक्षात आणायचे. बिहारचे राजे आपले कुंवरसिंह लक्षात आणायचे. फैजाबाद म्हणल्यानंतर मौलवी अहमदुल्ला हे लक्षात आलं पाहिजे. झाशी म्हणल्यानंतर राणी लक्ष्मीबाई आपल्या लक्षात येतं, पण रोज रोज म्हणजेच गुलाबाचं फूल हे लक्षात आणायचं की सर ह्यू रोज यांनी राणी लक्ष्मीबाई यांना गुलाबाचं फूल दिलं असं लक्षात आणायचं. आणि बागपत म्हणल्यानंतर शहामल हे लक्षात आणायचं. आता शहामल ना हे पण यार महत्त्वाचं आहे. मी आता तुम्हाला सांगितलं की एवढं काही महत्त्वाचं नाही, पण हे महत्त्वाचं आहे. मला आत्ता लक्षात आलं की UPSCला याच्यावरती त्यांनी क्वेश्चन विचारलेला आहे, तर त्याच्यामुळे शहामलसुद्धा महत्त्वाचं आहे. पुढचं बनारस, आपण तिथं प्रमुख नेतृत्व बघितलं नाही, पण तिथं जर ब्रिटिश अधिकारी जर बघितला तर तो कर्नल जेम्स नील हा येतो. आता याच्यामध्ये मला नाही वाटत की ते स्वरूपावरील जे मत आहे त्याला म्हणजे की कोण काय म्हटलं या उठावाबद्दल ते विचारतील म्हणून, तरीसुद्धा आपण एक ओव्हरलुक करून घेऊयात. तर पहिला आहे RC Majumdar काय म्हटले तर आणि SN Sen या दोघांनी एक कॉमनली असं म्हटलं होतं की हा संघटित राष्ट्रीय उठाव नव्हता. म्हणजे बेसिकली त्यांनी असं म्हटलं होतं की तेव्हा एक राष्ट्र असण्याची संकल्पनाच नव्हती आपल्यामध्ये, किंवा मग आपण एक आहोत अशी हेच नव्हते आपल्यामध्ये, एक भावनाच नव्हती, राष्ट्राची भावनाच नव्हती. पहिले नेशन जन्माला येतं. नेशन म्हणजे की लोकांमध्ये आपण एक आहोत याची भावना असते, आणि नंतर स्टेट, स्टेट म्हणजेच राज्य किंवा मग त्याला आपण देश म्हणतो, ज्याला की एक फिजिकल बाउंड्री असते, ते जन्माला येतं. तर भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की नेशन अशी काही संकल्पना नव्हतीच, आपण डायरेक्ट स्टेट म्हणून जन्माला आलो. पण त्या सगळ्यांना मला हे सांगायचं आहे, मग चाणक्याची कन्सेप्ट काय होती ना अखंडित भारताची. तर ॲक्च्युली हे जे ओपिनियन आहे की we are not a nation, we are a state nation, असं मला वाटतं एक आम आदमी पार्टीचे मागचे एक लीडर होते, ते कोणतरी बोललेलं होतं. पण अशा काही गोष्टी नाही आहे. तुम्ही चाणक्याचं जर ते स्टेटमेंट ऐकलं की अखंडित भारताचं त्याचं जे स्वप्न होतं ते, तर ते ह्या सगळ्या गोष्टींना त्याला हाणून पाडतात. तर आपल्याला इथं लक्षात ठेवायचं, RC Majumdar लक्षात ठेवा, त्यांनी काय सांगितलं होतं, हा ना पहिला ना राष्ट्रीय स्वातंत्र्य युद्ध होतं, म्हणजे की पहिलंही नव्हतं, पहिला उठावही नव्हता, आणि दुसरं त्यांनी सांगितलं की याला राष्ट्रीय स्वातंत्र्यसुद्धा आपण म्हणू शकत नाही. हे कोण म्हणलेलं आहे? RC Majumdar म्हटलेले आहे. हे खूप महत्त्वाचं ओपिनियन आहे. पुढचं, विनायक दामोदर सावरकर याला स्वातंत्र्याचं युद्ध म्हटलेले होते आणि त्यांनी याच्यावरती 1857च्या उठावावरती एक पुस्तकसुद्धा लिहिलेलं होतं. पुढचं आपलं ओपिनियन आहे एरिक स्टोक्स यांचं, ते याला या उठावाला हे एक उच्चवर्गीय स्वरूपाचा उठाव होता असं त्याला म्हणतात.
म्हणजे जे इलिटिस्ट लोक होते, इलिटिस्ट म्हणजे कोणते रे, त्याला आपण प्रिन्सली स्टेट वगैरे म्हणू शकतो, त्या लोकांनी केलेला उठाव होता असं एरिक स्टोक्स हा एक ब्रिटिश अधिकारी होता तो म्हणलेला होता. पुढचं आपलं लॉरेन्स आणि सिली, तर ते काय म्हणतात की फक्त सैनिकांचं बंड होतं हे. 1857चा उठाव जो होता तो फक्त सैनिकांचा बंड असं लॉरेन्स आणि सिली म्हणलेले होते. आता TR homes आहे ना, हा एक कोणत्या तरी एक्झामला PYQ आहे, तर त्याच्यामध्ये तो काय म्हणतो, सभ्यता आणि असभ्यता यांच्यातील संघर्ष म्हणजेच 1857चा उठाव. सभ्यता म्हणजे तो कोणाला म्हणतो रे, ब्रिटिश लोकांना म्हणतो, आणि असभ्य हा तो भारतीय लोकांना असं म्हणतो. त्याच्या ओपिनियनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिसून येतात. तर TR homes काय म्हणलेला आहे, सभ्यता आणि असभ्यता यांच्यातील संघर्ष. पुढचा आहे आपला जेम्स ऑल्ट्रम, तो काय म्हणतो, हिंदूंच्या तक्रारींचा फायदा घेणारी मुस्लिम काटकारस्थानं म्हणजे 1857चा उठाव. आता याच्यामध्ये ना हे ओपिनियन नाही लक्षात राहिले तरी चालेल, पण तुम्ही हे केंद्र, नेते आणि ब्रिटिश प्रतिकार जो झालेला आहे तो लक्षात ठेवा. आपण परत रिव्हिजन करू. दिल्ली म्हणल्यानंतर जनरल बख्त खान आणि आपल्याला दिल्लीचे मुलं म्हणजे सण सण आठवायला पाहिजे. कानपूर म्हणल्यानंतर नानासाहेब पेशवे आणि व्हीलर म्हणजे गाडी आपल्याला आठवायला पाहिजे. लखनौ म्हणल्यानंतर आपल्याला महल आणि बेगम आठवायला पाहिजे आणि त्यानुसारच आपल्याला हेनरी लॉरेन्स आणि हॅवलॉक, मी तुम्हाला सांगितलं की बेगमला लॉक केलं जातं. पुढचं आहे आपलं बरेली. बरेलीहून आपल्याला खान बहादूर आठवला पाहिजे. बिहार म्हणल्यानंतर आपल्याला राजा कुंवरसिंह आठवायला पाहिजे. फैजाबाद म्हणल्यानंतर आपल्याला मौलवी अहमदुल्ला आठवायला पाहिजे. झाशी म्हटल्यानंतर राणी लक्ष्मीबाई आणि त्यांना कोण गुलाबाचं फुल देतं तर रोज देतो. आपलं बागपत म्हणल्यानंतर शहामल हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि बनारस म्हणल्यानंतर आपल्याला ब्रिटिश अधिकारी कर्नल जेम्स नील हा आठवायला पाहिजे. आता याच्यावरती एक आपण मॉक टेस्ट घेऊयात 15 क्वेश्चनची. याचे आन्सर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचे आणि याचं तुम्हाला आन्सर की आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटेल. याची PDF सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटणार आहे. त्याचं आपल्या टेलिग्रामला सर्च करायचं Anonymous MPSC Aspirant. आता मी इथं टाईप नाही करत, इथं वॉटरमार्क आहे, किंवा मग मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला टेलिग्रामची लिंक देईल. तर पहिला प्रश्न आहे आपला, दिल्लीतील उठावाचे नेतृत्व कोणी केले? याचे ऑप्शन आहेत बेगम हजरत महल, जनरल बख्त खान, नानासाहेब आणि कुंवरसिंह. आठवा, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, दिल्ली म्हणल्यानंतर मुघलांचं राज्य आठवायचं आणि मुघलांचा जनरल आठवायचा. पुढचा आपला प्रश्न आहे, कानपूर येथे उठावाचं नेतृत्व कोणी केलं? आठवा, मी तुम्हाला सांगितलं होतं हा राज्यसेवा पूर्व 2024ला आलेला प्रश्न आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, लखनौ येथे ब्रिटिशांविरुद्ध उठावाचे नेतृत्व कोणत्या नेत्याने केले? आठवा, लखनौ म्हटल्यानंतर मी तुम्हाला काय काय सांगितलं होतं, महल आठवायला सांगितलं होतं, बेगम आठवायला सांगितली होती, हॅवलॉक आठवायला सांगितलं होता. पुढे आपला बरेली, पुढचा प्रश्न आहे आपला, बरेली येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले? आठवा पटापट. शहामल कुठे येतो रे? बागपतला येतो का? खान बहादूर कुठे येतो? कुंवरसिंह कुठे येतात? बिहारमध्ये येतात का? जनरल बख्त खान कुठे येतो? दिल्लीमध्ये येतो का? आठवा, आठवतंय का? पुढचा आपला प्रश्न आहे, बिहार प्रदेशात उठावाचे नेतृत्व कोणी केले? बिहार म्हटल्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलं होतं रे, कोणत्या प्रकारचे नावं?
कुंवरसिंह येतं का? राजा कुंवरसिंह बिहारमध्ये. आठवा. पुढचा आहे आपला प्रश्न, फैजाबाद येथे उठावाचे नेतृत्व कोणी केले? आठवतंय का? शहामल म्हणल्यानंतर बागपत आठवतंय का तुम्हाला? नानासाहेब म्हटल्यानंतर तुम्हाला कानपूर आठवतंय का? खान बहादूर कुठले होते? मौलवी अहमदुल्ला कुठले होते? आठवा आणि याचं उत्तर द्या. पुढचा आपला प्रश्न आहे, झाशी येथील उठावाचे नेतृत्व कोणत्या वीरांगनेने केले? कोणी केलं? राणी लक्ष्मीबाई यांनी केलं. आणि उठाव कोणी दडपला ते पण सांगा. पुढचा आपला प्रश्न आहे, बागपत येथे उठावाचे नेतृत्व कोणी केले? आठवतं का रे तुम्हाला की कन्फ्युजन होतंय अजूनसुद्धा? आठवा आठवा, शहामल यांनी केलं की खान बहादूर यांनी केलं? पुढचा आपला प्रश्न आहे, बनारस येथे ब्रिटिश प्रतिकाराचे नेतृत्व कोणी केले? बनारस येथे ब्रिटिशांकडून कोण हा उठाव दडपण्यात आला होता बनारसमध्ये? आठवा. पुढचा आपला प्रश्न आहे, झाशीतील उठाव दडपण्यासाठी ब्रिटिश बाजूनं कोण लढला? झाशीची राणी. त्याच्यानंतर मी काय सांगितलं होतं? गुलाबाचं फूल आठवतंय का? पुढचा आपला प्रश्न आहे, RC Majumdar आणि SN Sen यांनी उठावाबाबत काय मत व्यक्त केलं? काय म्हटलं होते ते? संघटित राष्ट्रीय उठाव नव्हता असं म्हटले होते, बरोबर आहे का? पुढचा आपला प्रश्न आहे, VD Savarkar यांनी 1857च्या उठावाला कोणते नाव दिले? त्याच्यावरती पुस्तक लिहिलं होतं त्यांनी आणि त्याला स्वातंत्र्याचे युद्ध म्हणले होते का? बरोबर आहे का? सांगा तुम्ही. सैनिकांचं बंड कोण म्हटलं होतं रे? उच्चवर्गीय उठाव कोण म्हटलं होतं रे? पुढचा आपला प्रश्न आहे, एरिक स्टोक्स यांच्या मते 1857चा उठाव कसा होता? धार्मिक स्वरूपाचा होता, उच्चवर्गीय स्वरूपाचा होता, सामूहिक स्वरूपाचा होता की संघटित स्वरूपाचा होता? पुढचा आपला प्रश्न आहे, TR homes यांनी उठावाचं वर्णन कसं केलं? मी तुम्हाला सांगितलं होतं सभ्य आणि असभ्य तो कोणाला म्हटला, आठवतंय का तुम्हाला? पुढचा आपला प्रश्न आहे, जेम्स ऑट्रम यांनी उठावाबद्दल कोणते मत मांडले? बी येतं का रे याचं उत्तर? सांगा मला. इथे आपली ही मॉक टेस्टसुद्धा संपते आणि परत मला वाटतं की आपण एक ग्लान्स मारूयात ह्या टेबलवरती. एवढं तुम्ही 7-8 फॅक्ट्स आहे. जर आला ना प्रश्न तुमचा बरोबरच यायला पाहिजे, चुकला ना आपल्या स्वतःच्या हाताने स्वतःच्या तोंडात एक मारून घ्यायची. दिल्ली म्हणल्यानंतर मी काय सांगितलं होतं रे? मुघलांचं राज्य आणि जनरल आठवायचा, जनरल बख्त खान. आणि दिल्लीच्या देवाचे मुलं मी तुम्हाला आठवायला सांगितले होते, सन निकोलसन आणि लेफ्टनंट हडसन. कानपूर म्हणल्यानंतर नानासाहेब आठवायचे आणि त्यांची गाडी आठवायची, 4 व्हीलर. पुढचं आहे आपलं लखनौ. लखनौ म्हणल्यानंतर महल आठवायचा आणि बेगम आठवायची, बेगम हजरत महल. लखनौच्या बेगम हजरत महलला कोणी लॉक केलं होतं रे? हेनरी हॅवलॉक यांनी लॉक केलेलं होतं. बरेली म्हणल्यानंतर कोण येणार आहे? खान बहादूर येणार आहे. बरेलीचे लोक कसे बहादूर आहेत असं लक्षात ठेवा. बरेलीचे लोक बहादूर आहेत. बिहारचे राजे येणार आहे कुंवरसिंह.
बिहारचे राजे कोण येणार आहे? कुंवर सिंह. फैजाबाद म्हणल्यानंतर कोण येणार आहे? मौलवी अहमदुल्ला. फैजाबादचे मौलवी आहेत असं लक्षात ठेवा. पुढचं आहे आपलं झाशी. झाशी म्हणल्यानंतर राणी लक्ष्मीबाई आणि सर ह्यू रोज हे लक्षात ठेवायचं. रोज म्हणल्यानंतर काय रे? गुलाबाचं फूल. बागपत म्हणल्यानंतर शहामल लक्षात ठेवायचं, खूप महत्त्वाचं आहे शहामलसुद्धा. आणि बनारस, बनारस म्हणल्यानंतर कोण रे? Colonel James Neill. आणि इथं हा व्हिडिओ आपण संपूयात. अजून जर तुम्हाला वाटलं की एखाद्या टॉपिकवरती बनवायचं तर मला सांगा तुम्ही, आपण क्वेश्चन पण बघूयात आणि जर वाटलं की हा टॉपिक कव्हर करायसारखा आहे तर तो पण करूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you so much.